सावरगाव जिरे गावात वार्ड 4 मध्ये घाणीचे साम्राज्य. सावरगाव जिरे गावातील राम नागुलकर यांनी वारंवार ग्रामपंचायतचे सचिव, सरपंच तथा सदस्य यांना सांगून पण ग्रामपंचायतने काही सांडपाण्याच्या बाबतीत मनावर घेतले नाही. आमचे जनतेचे आरोग्य धोक्यात असून घरात लहान मुले आहेत. या अस्वच्छ रस्त्यावरून येता जाता घरात यावे लागते. लहान मुलांना डास आणि मच्छरामुळे बिमारी देखील वाढल्या आहेत. प्रभाग क्रमांक 4चे सर्व नागरिक त्रस्त आहेत, पण ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत आहे. सर्व गावात सिमेंट रोड झाले पण रस्त्यावरून दुर्गंधित पाणी वाहते. तसेच रामेश्वर अशोक नागुलकर हा नियमित ग्रामपंचायतचे टॅक्स भरतो. त्याच्या घरासमोर घाण पाणी रोडवरून वाहत आहे. ग्रामपंचायतने वेळेस लक्ष द्यावे या बाबीची गंभीर दखल पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी, कार्यकारी अधिकारी यांनी घ्यावी. नाही तर आम्हाला न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरणे सुद्धा जमते, असा खणखणीत इशारा यावेळी यावरील त्रस्त नागरिकांनी दिलेला आहे. तो प्रशासनाने मान्य करावा आणि या लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या तात्काळ दूर कराव्यात, हीच मागणी आम्ही इंडियन न्यूज 24च्या माध्यमातून आपल्याला करत आहोत. रिसोड तालुका प्रतिनिधी म्हणून नारायणराव आरू पाटील यांनी यावर संक्षिप्त असा आढावा घेतलेला आहे. इंडियन न्यूज 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.